आरोग्य शिबिरातून मातृशक्तीच्या आरोग्य संवर्धनाचा नवा संदेश समाजात पोहोचेल, आमदार सुधीर मुनगंटीवार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त सुरू असलेल्या सेवा पंधरवडा अभियानाअंतर्गत मूल येथे भव्य आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकांपर्यंत उत्तम आरोग्य सेवा पोहोचवणे हीच खरी जबाबदारी असून यासाठी मी नेहमी प्रयत्नशील आहे. या शिबिरातून मातृशक्तीच्या आरोग्य संवर्धनाचा एक नवा संदेश समाजात पोहोचेल असा विश्वास माजी मंत्री तथा आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केला. उपजिल्हा रुग्णालय मूल येथे जिल्हा रुग्णालयातर्फे आयोजित भव्य आरोग्य शिबिराच्या उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. या कार्यक्रमाला माजी जिल्हा परिषद अध्यक्षा संध्याताई गुरनुले, जिल्हाध्यक्ष हरीश शर्मा, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर महादेव चिंचोळे, अधिष्ठाता डॉक्टर मिलिंद कांबळे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अशोक कटारे, महामंत्री डॉक्टर मंगेश गुलवाडे आदींची उपस्थिती होती.